चला हवा येऊ दे या कार्यक्रमाचं नवीन पर्व यंदा सव्वीस जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला आलं होतं. तर आता अवघ्या पाच महिन्यातच या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. यामुळे येत्या आठवड्यापासून देवमाणूस आणि तारिणी या दोन्ही मालिका आठवड्याच्या सातही दिवस प्रसारित केल्या जाणार आहेत. चला हवा येऊ दे या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यावर झी मराठीवर एका नव्या प्रोमोची चर्चा रंगली आहे. या प्रोमोमध्ये दोन लोकप्रिय कलाकार पाठमोरे उभे असल्याचं पाहायला मिळत आहे. खबर आहे पक्की, कमबॅक होणार नक्की असं कॅप्शन देत हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये दोन कलाकारांच्या आवाजावरून हे दोघं डॉक्टर निलेश साबळे व भाऊ कदम असल्याचा अंदाज प्रेक्षकांनी कमेंट्समध्ये व्यक्त केला आहे. भाऊ कदम जिंदाबाद, आता राडा होणार, पोर नाय ऐकणार, भाऊ परत आला, हे नक्कीच निलेश साबळे आणि भाऊ कदम, अशा प्रतिक्रिया या प्रोमोवर आल्या आहेत. या दरम्यान डॉक्टर निलेश साबळे आणि भाऊ कदम हे दोघंही चला हवा येऊ दे या कार्यक्रमासाठी नव्हे तर उगाच अवॉर्ड्स या नव्या कार्यक्रमाचे होस्ट म्हणून एकत्र येणार आहेत असा अंदाज अनेकांनी वर्तवला आहे. तर आता हे दोघं नेमकी कोण आहेत आणि कशासाठी कमबॅक करणार याबाबत झी मराठी वाहिनी अधिकृतपणे घोषणा करेल. तर तुम्हाला काय वाटतं, हे दोन कलाकार नेमके कोण आहेत हे नक्कीच कमेंट्स करून सांगावं. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.